परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेच्या वतीने आज पंढरपूर तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करून धरणे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी परभणी येथील घटनेचा निषेध करत दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यूबाबत विविध मागणीचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. यावेळी मी वडार महाराष्ट्र संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, माजी उपनगराध्यक्ष सुधीर धोत्रे, शिवसेनेचे नेते संजय बंदपट्टे, लक्ष्मण बंदपट्टे, माजी नगरसेवक महादेव धोत्रे, लखन चौगुले, अंबादास धोत्रे, रिपब्लिकन सेनेचे सागर गायकवाड, हिंदू खाटीक संघटनेचे कालिदास व्यवहारे, समाजसेवक लखन बंदपट्टे, रघुनाथ पवार, राजू धोत्रे, अमोल बंदपट्टे, सोमनाथ देवकर, गौतम शिंदे, धनंजय पवार, अण्णा बंदपट्टे, अर्जुन माने, आनंद कांबळे, अजय बंदपट्टे, तुळजाराम बंदपट्टे, सूरज गायकवाड, अण्णा धोत्रे, विशाल चव्हाण, निखिल माने, गणेश भोसले, अनिल पवार, सोहम जावळे, विठ्ठल पवार, आदित्य क्षीरसागर, आतिश भोसले, सचिन बंदपट्टे, राजा माने, विशाल धोत्रे, अनुराग माने इत्यादी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील प्रतिकात्मक संविधान पत्रिकेची विटंबना करणाऱ्यावर व संबंधित गुन्हे दाखल करण्यात यावे. संविधान समर्थक वकिलाचे शिक्षण घेणाऱ्या दिवंगत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून न्यायालयीन पोलीस कोठडीत असताना पोलिसांनी केलेल्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत करून कुटुंबातील व्यक्तीला शासकीय सेवेत घेऊन कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे. राज्यभरात वडार समाज बांधवावर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करून गुन्हेगार ठरवण्याचे काम केले जात आहे. याबाबत सखोल चौकशी करून अशा प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आदी मागणीचे निवेदन आज पंढरपूर तहसील कार्यालयासमोर देण्यात आले आहे. तत्पूर्वी काय म्हणाले ते पाहूया शिवसेना नेते संजयजी बंदपट्टे.
परभणीत जो प्रकार घडला, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जे वकिलाचे शिक्षण घेत होते, त्या विद्यार्थ्याला चुकीच्या पद्धतीने अटक करून जे कोठडीत मारहाण झाली, त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्या मृत्यूची सखोल चौकशी करून त्या संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व त्यांच्या कुटुंबातील एकाला शासकीय सेवेत रुजू करून त्या कुटुंबास तात्काळ मदत करावी, ही आमची मागणी असून आज आम्ही पंढरपूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत. जो प्रकार घडला तो निंदनीय प्रकार आहे. त्या प्रकाराची सखोल चौकशी महाराष्ट्र शासनाने करावी व सध्याच्या सरकारने करावी, एवढी आमच्या समाजाची मागणी असून महाराष्ट्रात हे ते चुकीच्या पद्धतीने हा मेसेज चाललेला आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की याची चौकशी ही पूर्ण चांगल्या पद्धतीने व व्यवस्थित व्हावी एवढीच आमची इच्छा आहे.
याविषयी संपूर्ण महाराष्ट्रातून उद्रेक होत असताना सरकार अजून सुद्धा ऍक्शन मोडवर नाही, काय वाटतं?
सरकारचं हिवाळी अधिवेशन चालू आहे, आज अधिवेशनात सुद्धा हा विषय चालू आहे आणि त्यासाठीच तर आम्ही धरणे आंदोलन करतो. आज महाराष्ट्रात जागोजागी वडार समाज असो, आमचा बौद्ध समाज असो, सगळीकडे आंदोलने चालू आहे. याची चौकशी व्हावी तेवढी आमची इच्छा आहे. जर नाही झाले तर ह्याच्या पुढची जबाबदारी सरकारची राहील.
काय भूमिका काय राहणार आहे पुढची?
जर याची चौकशी व्यवस्थित नाही झाली तर आमचे राज्याचे नेते सन्माननीय विजय शेठ चौगुले हे भूमिका जी घेतील त्याप्रमाणे आम्ही चालू.
इशारा द्या की आम्ही.